हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी शुभांगी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी आलेले आहे उत्तूर म्हणजे तानाजी पाटील यांच्या मंदिरकडे. इथे हे मंदिर आहे, हे रेणुका मातेचं मंदिर आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या एक एखादी गोष्ट एकदम जवळ असते तरी देखील आपल्या ते लक्षात येत नाही किंवा आपलं जाणं होत नाही. तसंच माझ्याबरोबर झालं होतं. म्हणजे माझ्या घरापासून पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावरतीच हे मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे आणि आज आमची पूर्ण फॅमिली आम्ही मंदिरमध्ये आलेलो आहोत. मम्मीला वगैरे सोडून भाऊजी, ताई, वहिनी वगैरे सगळे आम्ही आलेलो आहोत दर्शन घेण्यासाठी. कारण की आज आहे पहिली माळ म्हणजे घटस्थापना आहे. व्हिडिओ टाकायला थोडासा वेळ झाला, एडिटिंग वगैरे करायचं होता त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला. इकडे हे मंदिर छान असं आहे आणि खूप वर्षापासून माझी एक इच्छा होती ती पण पूर्ण झाली. मी तानाजी पाटील यांचं फक्त नाव ऐकलं होतं पण कधी जाणं शक्य झालं नव्हतं किंवा त्यांना भेटणं शक्य झालं नव्हतं. तेही पूर्ण झालं. प्रत्यक्ष त्यांना भेटले, त्यांच्याशी गप्पा मारल्या, थोडीशी हितगुज केली. जवळपास एक अर्धा तास आमची भेट झाली होती. बोलून वगैरे झाल्यानंतर पुन्हा एकदा मंदिरमध्ये दर्शन वगैरे घेतलं आणि मी आलो. म्हणजे ना उत्तूरपासून ना थोडंसं एक पाच ते दहा मिनटाच्या अंतरावरती हे मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे आणि इथली जी व्यवस्था आहे ना ती पण खूप छान आणि मस्त आहे. तानाजी पाटील यांचं तुम्ही नाव तर ऐकलंच असाल. मी फक्त नाव ऐकलं होतं पण प्रत्यक्ष भेटण्याची जेव्हा योग आला ना तेव्हा खरंच खूप मनापासून समाधान वाटलं असं मनाला की बाबा काहीतरी आलेल्याचा एक उपयोग झाला इथे आलेल्याचा. माझी वहिनी, ताईची ह्यांची इच्छा होती पण माझी खरोखर अशी म्हणजे येण्याची इच्छा अशी नव्हती किंवा असं प्लॅनिंग वगैरे काही नव्हतं. अचानक घडलेली भेट होती ही आणि हेच महत्त्वाचं असतं. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण तिकडे जाण्याचा मार्ग पण आपल्या डोक्यात नसतो पण देव आपल्याला तिथंपर्यंत घेऊन जातो. रेणू हे आहे यल्लमा मंदिर, रेणुका मातेचं मंदिर. जसं डोंगरावरती आहे, सौंदत्तीवरती मंदिर आहे, तसंच ही मूर्ती वगैरे छान अशी आहे. मी पण दरवर्षी सौंदत्तीला जाते. माझ्या पण घरी परडी वगैरे आहे, देवपूजा किंवा बाकी सगळं मी करते दरवर्षी. पण एवढ्या जवळ असूनसुद्धा हे मंदिर मला इथं माहीत नाही किंवा मी कधी आले नाही. एवढं छान मंदिर आहे. एक वेळ नक्की भेट द्या, खरंच खूप समाधान वाटतं. आजचा माझा लुक कोणताही मेकअप किंवा काही नाही, एकदम सिम्पल म्हणजे सिम्पल आहे. इकडे ताई पण आहेत आणि आजचा व्हिडिओ ना थोडासा उन्नीस बीस होईल कारण की प्रोफेशनल कॅमेरामॅन इथे कोणी नाही आहे आणि आजचा व्हिडिओ माझे भाऊजी करतायत, त्याच्यामुळे थोडंसं उन्नीस बीस होईल. फ फर्स्ट टाईम ते पण करतायत, त्यांना पण सवय नाही आहे कॅमेऱ्याची म्हणजे व्हिडिओ करण्याची किंवा कॅमेऱ्यासमोर बोलण्याची वगैरे. ही माझी वहिनी आहे, चुलती आहे, ताई आहे, भाऊजी आहेत आणि मी असं आम्ही गेलो होतो.
आम्ही चौघीजणी आणि भाऊजी असे एक पाच जण आम्ही गेलो होतो. तर पूर्ण प्रवास मी लाल परीनं केला आहे. मस्त वाटलं, एक वेगळा अनुभव झाला ह्या गावातून त्या गावात, त्या गाव गावातून ह्या गावात. तर आणि एक छोटासा व्हिडिओ आहे, तो पण मी अपलोड लगेचच करेन. देवीची ओटी भरण्याच्या वेळेचा आहे तो, देवीची पूजा करता वेळेचा आहे. पहिली पहिलीच माळ आहे, त्याच्यामुळं सगळीकडे दर्शन वगैरे झालं. आणि माहेरी गेल्यामुळं ना हा एक माझा एक चांगला बेनिफिट झाला की मला जवळजवळच्या मंदिरांना भेट द्यायला मिळाली. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलला अजून नवीन असाल तर please like, share, subscribe, comment करून सांगायला विसरू नका. माझे सिंपल साधे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात. हे बघा, रेणुका मातेचं दर्शन घेऊन घ्या. आणि नंदीच्या कानामध्ये पहिलं मी सांगते जे माझ्या मनात आत्ता ह्या क्षणी जे चाललेलं आहे ते नंदीच्या कानामध्ये सांगून घेतलं. तर चलो पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हे आहेत माझे भाऊजी आणि मला ना त्यांच्याशी त्यांच्याबरोबर फोटो काढायचा होता, तो पण काढून घेतला ना. त्यांच्या घरी गेलो, तानाजी पाटील यांच्या आम्ही घरी गेलो होतो आणि तिथं मग फोटो वगैरे काढले, तर तो पण पाहून घ्या. माझ्या शेजारी आहेत उभे, हे आहेत तानाजी पाटील. खूप छान वाटलं. Thank you so much. चलो बाय बाय, पुन्हा भेटूया. हे आहे त्यांच्या आई.